उत्तमरावजी वाघ साहेब आणि या ठिकाणी उपस्थित मंचावर सूर्यवंशीजी, भवनमामा कुंभार, विकासजी शेवाळे, आमचे मित्र राजकुमारजी गुडपल्ले, उद्धवजी कांबळे आणि मंचावर उपस्थित प्रेमाताई कांबळे, नरवटेताई आणि समोर बसलेले माझे बंधू आणि भगिनी, माणसाची मने पेटवण्यापेक्षा गोरगरीब जनतेची सर्वसामान्यांची चुली पेट चुली पेटले पाहिजे हा विचार मनाशी बाळगून गत चार वर्षे झालं वाघ साहेब आपल्या मतदारसंघात वेगवेगळ्या समस्या गोरगरिबाचे कामं करत फिरताना आपण या ठिकाणी पाहतो. वाघ साहेबाचा परिचय आताच विश्वनाथ मोठेंनी सांगितलाही आहे, पण वाघ साहेब नेमकं परिचित कशामुळे आणि वाघ साहेबाचा ध्येय काय, तर वाघ साहेब या ठिकाणी आपल्या सर्वसामान्य लोकांना मदत करण्यासाठी समाजसेवेच्या माध्यमातून राजकारणात या ठिकाणी आपल्या आशीर्वादाने प्रवेश करत आहेत. खरं तर वाघ साहेबाचा जर परिचय पाहायचा असेल तर वाघ साहेबांनी प्रथमतः चाकोली जिल्हा परिषद गटातून सुरुवात केली. तर एका गटात एवढ्या समस्या आहेत, गोरगरिबाच्या अडचणी आहेत, कामगाराला काम नाही, या सगळ्याचा अभ्यास करून वाघ साहेबांनी ठरवलं एका गटात एवढ्या अडचणी आहेत तर अहमदपूर आणि चाकूर पूर्ण मतदारसंघात किती अडचणी असतील. या हा मनाशी विचार आणि लोकांचं काम करण्याचं ध्येय बाळगून यांनी आपण पाहिलं मागे चाकोलीला एक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. त्या शेतकऱ्याच्या लहान मुलांसाठी मदत म्हणून वाघ साहेबांनी आर्थिक मदत स्वतःच्या खिशातून केली. तर आठशाला धनगर बांधवांनी आत्महत्या केली आरक्षणासाठी, त्याला सुद्धा वाघ साहेबांनी मदत केली. या ठिकाणी तुमच्या जवळ असलेल्या माळंगीला शेळ्या राखणारे जे चार शेळ्या चारणारे जे दोन मुलं होते ते वारले, त्या ठिकाणी सुद्धा वाघ साहेबांनी मदत केली. तर वाघ साहेबांनी प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रत्येक गोरगरिबाला दहा लाखापर्यंत दवाखाना फुकट या ठिकाणी आणलेला आहे. खर तर विजय पवार साहेब, उद्धवजी कांबळे, तुमचं खर तर मी अभिनंदन करतो. या ठिकाणी एवढे लोक बघितल्यानंतर एवढं म्हणावंसं वाटतं, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. या ठिकाणी जानवळवासियांचं मी खरंच प्रथमतः अभिनंदन करतो, कारण हे जानवळ जे गाव आहे ते गाव पूर्ण तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर पूर्ण जगात बाहेरच्या देशात सुद्धा हे नाव गाजलेलं आहे. या ठिकाणी पश्मी कारवान जातीचे श्वान या ठिकाणी मिळतात, म्हणजे आपण फार हुशार आहात, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. आणि हीच हुशारी परत आपल्याला निवडणुकीत सुद्धा, म्हणजे जातवान श्वान जसा असतो तसा जातवान नेता यावेळेस निवडून द्यायचंय. म्हणजे काय होईल, आपण दरवेळेस जर पाहतो.
पाच वर्ष याला, पाच वर्ष त्याला आलटून पलटून आपण सत्ता दिली, पण परमनंट कोणीच नाही. हे लोक फक्त मतदानापुरतं तुमच्याकडे येतात, पुन्हा येत नाहीत. म्हणून यावेळेस परमनंट आणि स्वाभिमानी माणूस म्हणून उत्तमराव वाघ साहेबाचा या ठिकाणी आपण येणाऱ्या निवडणुकीत विधानसभेला मतदान देऊन विधानसभेत पाठवायचे. खरं तर या महाराष्ट्रात काय चालू हे आपण सर्वांना माहित आहे. शेतकऱ्याच्या समस्या असतील, कापूस उत्पादक असतील, सोयाबीन उत्पादक असतील, या कुठलाच हमी भाव आणि सरकार सोयाबीनला भाव द्यायला तयार नाही. आणि दूध उत्पादकाच्या सुद्धा अडचणी असतील, या ठिकाणी मोकाट जनावरांचा विषय असेल, हरणाचा डुकराचा विषय असेल, या ठिकाणी आमदार साहेब याबद्दल सूज सुद्धा काढायला तयार नाहीत. ज्यांना आपण गेल्या वेळेस बहुमतान निवडून दिले ते लोक सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यासाठी बोलायला तयार नाहीत. आणि खरंच सांगायचं झालं तर भाऊ, की शेतकऱ्याच्या शेतमालावर, ऊसावर, दुधावर दरोडा घालणारे हे आपले नेते आहेत. ऊसाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर कारखाना आपला बालाघाट सिद्धी कारखाना आहे, तो आपण विनायकराव पाटलांना दिला, माजी आमदारांना फुकट दिला. सभासद शेतकरी होते, कोट्यावधीचा कारखाना त्यांना फुकट चालवण्यासाठी दिला, पण तो मोडीत काढून त्यांनी त्याचं भंगार विकून खायचं काम केलं. आणि निवडणूक आली की पावसाळ्यात काय म्हणते बघा वाटते म्हणून, तसंच सहा महिने अगोदर यांनी येते तिथं निवडणुकीला, म्हणजे पुन्हा निवडणूक संपली की चार पाच वर्ष कुणाला दिसत नाहीत. बऱ्याच जणांची अडचण आहे की सहा महिने सुद्धा रात्रीच्या दिसत नाहीत, म्हणजे दिवसा कधी तर आढळते. तर त्याच कारखान्याला परत सरकारने तोडीत काढून म्हणजे घाट्यात काढलं आणि शंभर कोटीचा कारखाना विद्यमान आमदाराच्या कमीत कमी पैशात बत्तीस कोटी फायद्यात घालायचं काम या सरकारनं, अजितदादाच्या सरकारने केलं. हे आमदार सुद्धा बाहेर पस्तीसशे रुपये भाव असताना त्यांनी बावीसशे रुपये भाव देऊन शेतकऱ्याचं रक्त शोषण्याचं काम करतात. आता ते ऊसाचं राहिलं होतं म्हणून दूध डेअरी आणली, दूध डेअरीला सुद्धा पन्नास रुपयापेक्षा जास्त भाव नाही. लोकांची अडचण आहे, लोक म्हणतात किंवा दूधवाला डेअरीवाला काहीतरी गोळ करत असेल, पण डेअरीवाल्याला फक्त एक रुपये कमिशन आहे, बाकी जे खालीवरी करायचे ते हे नेतेच करतात. म्हणून या ठिकाणी आपण जागृत झालं पाहिजे. आपण सगळ्यांना या ठिकाणी वाघ साहेबासारख्या माणसाच्या पाठीमागे राहिलं पाहिजे. या पुढच्या विधानसभेला येणारी विधानसभा ही सर्वसामान्य शेतकरी पुत्र म्हणून वाघ साहेबाचे वडील स्वतः शेतकरी होते. आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागे शेतकरी पुत्र म्हणून राहिलं पाहिजे. आपण सर्वजण शेतकरी आहेत आणि वाघ साहेब तुमच्या मागे आता जमाव बघून हे आजी माजी नेते थोडं भांबरलेत आणि आमच्या साऱ्या कार्यकर्त्याचा आवाज प्रयत्न हे कुठंतरी त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मी त्यांना या जानवळच्या स्टेजवरून सांगू शकतो, सांगू इच्छितो की हा आवाज एकट्या मनोज शिंदेचा नाही, हा आवाज एकट्या वाघ साहेबाचा नाही, हा आवाज सर्वसामान्य जनतेचा आहे. तुम्ही जेवढा दाबण्याचा प्रयत्न करताल तेवढा आवाज मोठा होईल आणि तुमच्यासारख्या भ्रष्ट नेत्यांना या ठिकाणी तडीस नेऊन यावेळेस घरी बसवण्याचं काम या ठिकाणी जानवळची जनता करेल, यात तीळ मात्र शंका नाही. म्हणून मी वाघसाहेब शेवटचं एवढं सांगतो तुम्हाला, यावेळेस नक्कीच परिवर्तनाचं वारं, आता या ठिकाणी पत्रकार सांगितले मग वारं सुटलंय, हे वारं पावसाचं वारं नाही, हे परिवर्तनाचं आणि बदलाचं वारं आहे, हे गार वारं आहे. उद्याच्या निवडणुकीत ज्यावेळेस निवडणुका लागतील त्यावेळेस हेच वारं गरम वारं होईल आणि हे जे सत्ता भोगलेले लोक आहेत यांना यावेळेस त्या गरम वाऱ्याच्या झळा सोसणार नाहीत आणि हे घरी बसतील.